जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार. तुमचे महाराजांचा मी महार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराजांचा मी महार. बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. बहु भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. बहु केली आस, तुमच्या दासाचा मी दास. बहु केली आस, तुमच्या दासाचा मी दास. चोखा म्हणे पाटी आणली तुमच्या उष्ट्यासाठी. चोखा म्हणे पाटी आणली तुमच्या उष्ट्यासाठी. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराजांचा मी महार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराजांचा मी महार.